व्यापारी महासंघाच्या गणरायाची अप्पर पोलीस अधीक्षकांच्या हस्ते महाआरती. गणराज प्रतिष्ठानच्या महागणपतीची डॉक्टर मनीष जाखेटेंच्या हस्ते महाआरती. बालगोपाल विजय व्यायामशाळा बालगोपालचा राजा गणेशाचं विसर्जन. आणि चिंचमारुती मित्रमंडळाच्या गणरायाची 51 जोडप्यांच्या हस्ते महाआरती. व्यापारी महासंघाच्या वतीनं विविध व्यापारी संघटनांच्या एकत्रित सहभागातून सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे. व्यापारी महासंघाच्या धुळे शहरातील कार्यालयात महासंघाचे अध्यक्ष नितीन बंग यांचे नेतृत्व आणि मार्गदर्शनाखाली व्यापारी महासंघाचा राजा गणरायाची स्थापना करण्यात आली आहे. दररोज 2 व्यापारी संघटनांना आयोजनाची जबाबदारी देण्यात येते. यात आरतीसह विविध कार्यक्रमांचा समावेश असतो. गणेशोत्सवाच्या 7व्या दिवशी अप्पर पोलीस अधीक्षक पवार यांच्या हस्ते गणरायाची महाआरती करण्यात आली. यावेळी धुळे शहरातील विविध व्यापारी बांधवांना देखील निमंत्रित करून आरतीचा मान देण्यात आला. Mee Maharashtra चॅनलचे संपादक चंद्रशेखर पाटील यांना देखील गणरायाच्या आरतीचा मान व्यापारी महासंघातर्फे देण्यात आला. याप्रसंगी नितीन बंग, अजय नाशिककर, हर्षकुमार रेलन तसेच अन्य व्यापारी बांधव उपस्थित होते.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. संघटना तशी जुनी आहे, परंतु गेल्या 2 वर्षापासून आम्ही या वास्तूत आलेलो आहोत. पहिले वेगवेगळ्या ठिकाणाहून या संघटनेचं कामकाज चालायचं.
परंतु 2 वर्षा पहिले धुळ्याला नितिराज इंजिनियर्स लिमिटेड म्हणून एक चांगलं युनिट आहे, वेईंग स्केल बनवायचं आहे, इलेक्ट्रॉनिक वेईंग स्केल बनवायचं युनिट आहे. तर त्यांच्या इथं खाली ऑफिस आहे. ही फर्स्ट फ्लोअरची जागा त्यांची रिकामी होती, तर त्यांना आम्ही विनंती केली की आमच्या कार्यालयासाठी ही जागा द्या आणि त्यांनी त्वरित त्याला होकार दिला. या कार्यालयाला मग कार्यालय वाटावं असं तयार केलं, व्यापारी महासंघाचं कार्यालय वाटावं अशा पद्धतीने त्याला तयार केलं आणि त्याच्यामुळे मागच्या वर्षी गणेशजीची स्थापना केली होती आणि हे दुसरं वर्ष आहे. गणेशोत्सव आयोजन करण्याचं मुख्य कारण असं की आपल्यासारख्या मंडळी, मान्यवर मंडळी व्यापाराशिवाय या ठिकाणी येण्याचं काही कारण नाही. आमच्या या संस्थेला, या संघटनेच्या कार्यालयाला या निमित्ताने आपली भेट होते, व्यापाऱ्यांशी संवाद होतो, चर्चा होते, विविध प्रतिष्ठित मंडळींना आम्ही या ठिकाणी आमंत्रित करतो. एकमेकांचा संवाद व्हावा, संघटनेचं कार्य कळावं यासाठी या आयोजनाचं करतो आम्ही. या आयोजनाचा उद्देश आहे. याच्यामध्ये दररोज 3 संघटनांना आम्ही जबाबदारी देतो, ज्या आमच्या जवळपास 38 संघटना या संस्थेशी संलग्न आहेत. दररोज 3 संघटनांना जबाबदारी देतो, त्यांनी सगळं आयोजन त्या 3 संघटनांनी त्या दिवसाचं करायचं आहे. असे 10 दिवसामध्ये सगळ्या संघटनांना वेगवेगळ्या दिवशी जबाबदारी देऊन त्यांची इन्व्हॉल्वमेंट पण, त्यांच्या सदस्यांची इन्व्हॉल्वमेंट पण आम्ही करून घेतो. आजच्या या आपल्या आयोजनामध्ये Dhule Saraf association, Dhule cloth merchant association आणि motor spare part dealers association यांना आज जबाबदारी दिली. आमच्या विनंतीला मान देऊन आपण सर्व मान्यवर या ठिकाणी विविध क्षेत्राचे मान्यवर उपस्थित झालात, त्याबद्दल मी आपलं स्वागतही करतो, धन्यवादही देतो.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे शहरातील साक्री रोड परिसरातील स्वामी पद्मनाभ नगर येथे विविध गणेश मंडळांनी एकत्र येऊन गणराज प्रतिष्ठानच्या माध्यमातून मंडळाचे आधारस्तंभ राहुल अग्रवाल, मंडळाचे अध्यक्ष अनिल पाटील, उपाध्यक्ष विश्वनाथ उर्फ छोटूबाबा खरात, ललित आरुजा आणि पदाधिकारी यांनी महागणपतीची स्थापना केली आहे. छोट्या छोट्या मंडळांनी मिळून भव्य दिव्य एकत्रित आयोजन करून सार्वजनिक गणेशोत्सवात समाजात एक चांगला पायंडा पाडून दिला आहे. यामुळे ग्रामीण भागात सुरू केलेली एक गाव एक गणपती ही आदर्श प्रथा या निमित्ताने शहरात देखील गणराज प्रतिष्ठानने सुरू केली आहे. गणरायाची भव्य दिव्य मूर्ती स्थापन करून तितकाच भव्य आकर्षक असा मंडप उभारला आहे. हा मंडप अत्यंत आकर्षकरित्या आणि रोषणाईनं सजविण्यात आला आहे. त्याचबरोबर गणराज प्रतिष्ठानतर्फे दररोज विविध सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमांबरोबरच समाजोपयोगी आणि मनोरंजनाचे उपक्रम देखील राबविले जात आहेत. यासाठी मंडळाचे कार्यकर्ते आणि महिला अथक परिश्रम घेत आहेत. गणराज प्रतिष्ठानच्या माध्यमातून गणरायाची सातव्या दिवशी इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर मनीष जाखेटे यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. याप्रसंगी Mee Maharashtra चॅनलचे संपादक चंद्रशेखर पाटील, पारस दुग्गड यांच्यासह अन्य मान्यवर, मंडळाचे पदाधिकारी आणि गणेशभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव चरणी लागागरिया सुंदर वाटते ताकाती कीर्ती नागेव भवी शंकर पार्वती कौतुक पाहाती लाडू मोदक देऊन संतुष्ट करणे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मोक्षी राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव कर्पूरकरुणं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरनीराजनमातिस्रं शास्त्रशुभ्रशुभ्रं सर्वाधिवंदनं महा गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
या मंडपात आल्यानंतर एक साक्षात्कार झाला, एक प्रचंड पॉझिटिव्ह अशी एनर्जी या संपूर्ण मंडपामध्ये आहे. आणि गणराज प्रतिष्ठानचे जे अध्यक्ष आहेत अनिल पाटील आणि उपाध्यक्ष विश्वनाथ खरात यांनी आणि आपण सगळ्यांनी मिळून हा जो काही फार मोठा चमत्कार या पद्मानगर परिसरात घडवून आणला आहे, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन, मनपूर्वक अभिनंदन. मित्रांनो, मी देखील अनेक काळ, अनेक वर्ष या पद्मानगरमध्ये राहिलेलो आहे, त्यामुळे हा गणपती बघून खरोखरच माझं मन भरून आलंय. क्या बात आहे. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे अभिनंदन, धन्यवाद.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे शहरातील जुने धुळे सुभाषनगर गल्ली नंबर 14 येथील बालगोपाल विजय व्यायामशाळा बालगोपालचा राजा गणेशाची महाआरती करून वाजत गाजत पालखी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीनंतर विसर्जन करण्यात आलं. गणरायाला यावेळी विविध पदार्थांचा नैवेद्य दाखविण्यात आला. विसर्जन मिरवणुकीत शिवसेना शिंदे गटाचे नेते हिलाल माळी, आझादनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार, हनुमंत वाडिले, सुडामन मोरे, सचिन बडगुजर, आकाश परदेशी, रवींद्र माळी, राज माळी, राकेश सहभागी झाले होते. दरम्यान बालगोपाल विजय व्यायाम शाळा बालगोपालचा राजा गणेश मंडळातर्फे विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत.
गेल्या 28 वर्षापासून सतत अशी मिरवणूक आणि पारंपरिक पद्धतीने वाजतगाजते अशी मिरवणूक निघत असते. आणि या उत्सवामध्ये बालगोपाल व्यायाम शाळेचे सर्व मल्ल आणि कुस्तीगीर आणि पूर्ण धुळे भागातील सर्व नागरिक या उत्सवामध्ये, गणपती बाप्पाच्या उत्सवामध्ये, गणपतीच्या बाप्पाच्या उत्सवामध्ये सर्व सहभागी होतात. या गणपतीच्या विसर्जनासाठी आप्पासाहेब हनुमंत वाडिले, आनंदाभाऊ सुरक्षित पैलवान, अण्णासाहेब हिलाल माळी, गोरख काबा पाटील, सर्व पैलवान मंडळी, मुन्नाभाऊ वाडिले, आकाशभाऊ परदेशी, सचिन भाऊ बडगुजर, सचिन भाऊ जाधव, सर्व मोठे पैलवान आपल्या तालमीचे गेल्या 28 वर्षापासून असतात. आणि पोलीस यंत्रणेचा बी असंच सहकार्य असतं.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे जिल्ह्यासह शहरांमध्ये गणेशोत्सवाचा अंतिम टप्प्यात उत्साह शिगेला पोहोचलाय. लाडक्या बाप्पाच्या विसर्जनासाठी आता अवघे 2 दिवस शिल्लक असतानाच शहरातील विविध मंडळांच्या वतीनं सांस्कृतिक व सामाजिक उपक्रमांचा कार्यक्रमांचा धडाका सुरू आहे. धुळे शहरातील जुने धुळे परिसरात असलेल्या चिंचमारुती मित्रमंडळाच्या वतीनं यंदाही सार्वजनिक गणेशोत्सव उत्साहात साजरा केला जात आहे. याच पार्श्वभूमीवर मंडळाच्या वतीनं यंदा 51 जोडप्यांच्या हस्ते लाडक्या गणरायाच्या महाआरतीचा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी माजी नगरसेविका स्नेहल बडगुजर आणि परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार. आज आमच्या जुन्या धुळ्यामध्ये चिंच गल्लीमध्ये चिंच मारुती मित्र मंडळ या मंडळातर्फे आमच्या मंडळामध्ये गणपती बाप्पाचा आगमन झालेला आहे आणि आज बाप्पाच्या आरतीसाठी आम्ही पूर्ण 51 जोडप्यांची महाआरतीचं आज आयोजन केलेलं होतं. त्या आरतीमध्ये 51 जोडप्यांनी सहभाग घेतला आणि दररोज आमच्या आरतीमध्ये महिलांचा जास्त करून मोठ्या प्रमाणात सहभाग राहतो आणि आम्ही महिलांच्या मनोरंजनासाठी, त्यांच्या आनंदासाठी संगीत खुर्ची, लिंबू चमचा, रांगोळी स्पर्धा अशा विविध स्पर्धांचं आयोजन करतो आणि त्यातसुद्धा महिला अगदी आनंदाने सहभागी होता. चिंचमारुती मित्रमंडळाने खूप सुंदर अशा पद्धतीने गणपती बाप्पाचं स्वागत केलेलं आहे, त्यांचं आयोजन केलेलं आहे. तरी मी सगळ्या मंडळाचे मनापासून आभार मानते. गणपती बाप्पाच्या चरणी अशी प्रार्थना करते की आम्हा सगळ्यांवर त्यांचा आशीर्वाद असाच कायम राहो, हीच मी बाप्पांच्या चरणी निवेदन करते. जय श्रीराम, गणपती बाप्पा मोरया.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.